नमस्कार, आज आपण खूप छान असे मोत्याचे नेकलेस तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मैत्रिणींनो, आपण येथे पांढरे मणी घेतलेले आहेत, त्याचबरोबर हे भगव्या कलरचे मणी घेतलेले आहेत. आपण दोन कलरचे मणी वापरून खूप छान असा मोत्याचा नेकलेस तयार करायचा आहे. ही जाड तार घेतलेली आहे आणि ही 0.5 ही तार वापरणार आहोत आणि नेकलेससाठी मागच्या बाजूला आपण गोंडा लावणार आहोत, तो गोंडा एक घेतलेला आहे. मी एवढी तार कट करून घेतलेली आहे. तुम्हाला तारेचं माप समजलं नसेल तर तुम्ही तुमचा जो आधीचा नेकलेस आहे त्यापेक्षा 1 इंच तार जास्त कट करून घ्या, म्हणजे दोन्ही साईडला दुमडून नेकलेस हा मापाचा होऊन जातो. गौरी गणपतीसाठी खास हा मी आज नेकलेस तयार करत आहे गौरीसाठी. ही जी पातळ तार आहे ती आपण अंदाजे कट करून घ्यायची. आपण ही तार जास्त कट करून घ्यायची नाही, थोडीच करायची, म्हणजे तिचा गुंता होत नाही. आपल्याला 2 वेळा ही तार थोडी थोडी कट करून येथे डिझाईन तयार करायची आहे. आपण जास्त तार घेतल्यानंतर त्याचा गुंता होतो व आपल्याला तार नंतर कट करावी लागते, त्यासाठी आपण घेतानाच तार थोडी थोडी घ्यायची आहे 2 वेळा व ती मधोमध जॉईंट करायची, म्हणजे आपल्या नेकलेसची फिनिशिंग ही खूप छान दिसते. जी जाड तार आहे त्यामध्ये आपण एक मणी ओवून घेतलेला आहे आणि ही जी पातळ तार आहे याच्यामध्ये आपण 6 मोती म्हणजेच पांढरे मणी ओवून घेणार आहोत. हे 6 पांढरे मोती याचा गोलवेडा या भगव्या मोत्यांच्या मण्याच्या गोलवेड्यावरती आला पाहिजे. हे पहा, आपण इथे हे फूल तयार करणार आहोत, म्हणजेच नेकलेसची डिझाईन तयार करणार आहोत. हे पहा, हे असं आपण घ्यायचं आहे आणि याला 2 वेढे घ्यायचे व खालच्या साईडने ही तार आपण वरती ओढून घ्यायची, म्हणजे जाड तारेला याचा पिळा व्यवस्थित असा बसतो आणि आपले जे फूल तयार केले ते व्यवस्थित जाड तारेवरती बसून जाते. आता आपण पुन्हा जाड तारेमध्ये मणी ओवून घ्यायचा आहे आणि पांढऱ्या पातळ तारेमध्ये पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. 6 मणी आपण ओवायचे आहेत. अशी आपण संपूर्ण तारेला ही फुले तयार करून घ्यायची आहे व त्यानंतरनं नेकलेसला खालच्या साईडला तार जोडून पांढऱ्या मण्यांची व लाल मणी हे जे भगवे मणी आहेत हे वापरून आपण डिझाईन करणार आहोत. गौरीसाठी खास आपण हा नेकलेस आज तयार करत आहोत. हे पहा, हे असं आपण घ्यायचं आहे व तार वरच्या साईडनी खालच्या साईडनी वरती ओढून घ्यायची आहे व पुढच्या बाजूला आपण तिला 2 वेढे द्यायचे आहेत. पुन्हा आपण एक मणी ओवून घ्यायचा व पांढरे मणी पातळ तारेमध्ये ओवून घ्यायचे आहेत.
असेच आपण संपूर्ण तारेला या मण्याची डिझाईन करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत. वेगवेगळे मणी व वेगवेगळे खडे वापरून आपण खूप छान असे नेकलेस तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्राचे पेंडेंटसुद्धा आपण तयार केलेले आहेत. आपण जसे विकत आणत असतो पेंडेंट किंवा मोत्याच्या बांगड्या, तसेच मी घरगुती तयार करून दाखवलेले आहेत घरच्या घरी कमी साहित्यामध्ये. तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण संपूर्ण तारेला ही फुले तयार करून घेत आहोत. आपण गौरी गणपतीसाठी मोत्याचे दागिने विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आपल्याला तयार करता येतात. मी मोत्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या नथीसुद्धा तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, संपूर्ण तारेला आपण हे मणी फुले तयार करून घेतलेले आहेत. आता आपण चार मणी एका साईडला, चार फुले एका साईडला सोडलेली आहेत व पाचव्या फुलाला आपण ही तार गुंडाळून घेतलेली आहे. यामध्ये आपण एक पांढरा मणी व एक भगवा मणी असं ओवून घेणार आहोत. ह्या साईडला सुद्धा आपण चार फुले सोडायचे आहेत. आपण डिझाईन जी मध्ये जी फुलं आहेत त्या फुलांना ही डिझाईन तयार करणार आहोत. त्यामुळे आपण डिझाईन तयार करताना दोन्ही साईडला सेम सेम फुले तयार करायची, म्हणजे जी तारेची आपण ही डिझाईन तयार करतोय ती बरोबर आपल्या नेकलेसच्या मधोमध येते. गौरी गणपतीसाठी खास तुम्ही हे मणी वेगळ्या कलरचे सुद्धा वापरू शकता. गौरीची जी साडी आहे त्या साडीला मॅचिंग तुम्ही येथे मणी वापरू शकता दोन्ही कलरचे, किंवा एका कलरचे मणी साडीला मॅचिंग असे वापरून हा मोत्यांचा नेकलेस तयार करू शकता. हे पहा, आता आपण पुन्हा पाच फुले घेऊन त्यामध्ये ही तार व्यवस्थित अशी गुंडाळून घेत आहोत आणि ह्या साईडला चार फुले सोडलेली आहेत, त्या साईडला चार फुले आपण सोडून दिलेली आहेत, बरोबर मध्ये पाच फुले आपण ठेवलेली आहेत. तुम्ही पाहू शकता. व पकडणी ही तार व्यवस्थित अशी आपण दाबून घ्यायची, म्हणजे ते आपल्या साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये गुंतत नाही. हे आपण लहान मुलींसाठी सुद्धा वापरू शकतो, आपल्या स्वतःसाठी सुद्धा हा नेकलेस वापरू शकतो आणि गौरी गणपतीसाठी सुद्धा, गौरीसाठी सुद्धा हा नेकलेस वापरू शकतो. आता आपण याला जे साईडला गोंडा बसवायचा आहे तो येथे बसवून घेणार आहोत.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट आणि सबस्क्राईब करा. व आजचा हा नेकलेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, ही अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. दोन मणी वापरून आपण ही डिझाईन तयार केलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने हा नेकलेस आपला तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.